जेणेकरून आज आपण अ, करणार आहोत अ, काय कर काहीतरी करणार आहोत आपण. तर आपण करणार आहोत काठेवाडी शेळ्यांची मिल्किंग. आता सकाळचा वेळ आहे, एकदम कवळवून असं मस्तपैकी पडतंय, खूप छान वाटतंय. चला तर मग खाली मी नंबर देतो अ, पोलमध्ये, ज्याला काही शंका कुशंका असतील या नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही टाकू शकता. काही अडचण आली तीही टाकू शकता, जेणेकरून अ, तुम्हाला काही अडचण येणार नाही किंवा आली तर तिचं निराकरण होईल. चला तर मग आज अ, सकाळी सकाळीच आपण लाईव्ह करत आहोत, जेणेकरून अ, मजा येईल आज. सुबह सुबह हम्म जाय ना. आता एक गोष्ट सांगायची म्हणली तर आता ही समोर आपली दूधगंगा आहे बघा. दूधगंगाचं दूध आपण काढणार आहोत, बघू शकता. ओके, चलो. बाबा बंगाल फिरून आला ना नाद बघव्या जंगडीवाला. तुमच्या कमेंट वगैरे काय ज्या असतील त्या मला काही दिसणार नाहीये, कारण फक्त देवराज ॲग्रोची कमेंट आली, हरिमाऊली जय हरी. चला आता दूध वगैरे काढतो मी. काही नाही. गावात गेलं का घेऊन गेलो.
तुझा पगार झाला काय?
मग झालं.
जाण मग काय बस वीस रुपयाला फाट्यावर गेलो.
ए,
दुपार बकरा घेऊन गेलो.
दररोज पगार झाला किती?
हा. किती आलं मला दाखवून नाही तुझा पगार झाला तुम्हाला.
सात एक हजार रुपये तरी आले असतील. बाबा बंगाल फिरून आला ना नाद. दुधू काढायचंय दुधू.
सध्या दीड दीड लिटर दूध जवळपास चार पाच शेळ्यांचं निघू राहिलं, बाकीच्यांचं निघत एक लिटर. कारण विषय कसा आहे, विषय लय हार्ड आहे. दूधगंगाची कला अशी, थोड्या टायमाने तिची पाठ सोडल्यानंतर म्हणजे पिल्लू सोडल्यानंतर पुन्हा दूध सोडते. पण आता जवळपास दीड लिटरच्या आसपास तिनं दूध दिलेलं आहे आपल्याला. अमोल भाऊ जाधव नमस्कार. तेरा जण बघताय, त्यांचंही हार्दिक हार्दिक धन्यवाद. खूप साऱ्या कमेंट्स आणि लाईक करावं अशी माझी इच्छा आहे, पण का करत नाहीयेत तुम्ही सर्वजण? हॅलो हॅलो हॅलो, चला इच्छा तर झालं दूध काढून, अब निकालेंगे इसका. आता बारी आहे हिची. ही बघू शकता, दीड लिटर दूध हिच्यात आहे ऑलरेडी. आता हे दूध टाकून घेतलेलं कधीही सोयीस्कर राहील, पण नो प्रॉब्लेम, घेऊ आपण हिचं काढून. Love battery, love battery.
ए. अरे कमेंट करा बे, कमेंट करून येणे कोणाचीच. हा आलं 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 आलं. किती निघलं दूध गंगाचे दूध? दूध गंगाचे निघलं दीड लिटर. आकाश शिंदे म्हणते रात्री दूध काढलं होतं का? शंभर टक्के र- रा- रात्र दिवस सकाळ संध्याकाळ दूध काढतो आपण. गाडी आली बी न विकली बी, आता पुन्हा गाडी येईल. अं, लहान बोकड कितीपर्यंत भेटेल? अं, भेटेल पाच ते सात हजार रुपयापर्यंत. अं, भाऊसाहेब पवार म्हणते नमस्कार. नमस्कार भाऊसाहेब पवार. बोला. दूध हे इकडं टांगेल, हे बघा रात्रीची कॅन टांगेल तिथं, आताची कॅन नवीन आहे तिथं. कॅन आण, कॅन आण, कॅन आण. आता हिचं काढायचं दूध. एका मागे एक सगळ्यांचं दूध काढणं चालू आहे. तुम्ही कमेंट करत राहा, म्हणजे मला दिसेल तुमची एखाद्याची कमेंट, काय म्हणणं आहे काय नाही. हम्म, बाबा बंगाली फिरून आला ना नाद भगव्या कबडीवाला. इसळून घे चांगली. बघू शकता. चला कमेंट येऊ द्या. हॅलो हाय करा कोणीतरी, हाय करा. राहुल बटकर म्हणते कुठून? दादा आमचं गाव छत्रपती संभाजीनगर, जिल्हा वैजापूर तालुका, गाव हडसी पप्पळगाव.
लय दिवसानंतर काय
हे बघा खाली कॅन
कलर कलर.
दिसती का नाही दिसती? कोणाच तरी कमेंट आली. नमस्कार नमस्कार, धन्यवाद. हे बघा तीन लिटर दूध आहेच आता हे.
अजून एक आली.
आरामशीर उचलन जाऊ तिकडं, तिला झाकण लावते, टाकी पशी ठेव. राहून दे. भागो भागो. तिचं दूध काढायचंय आता. या नाजुका नमस्कार नाजूक. राहुल भाऊ म्हणते किती शेळ्या? शेळ्या सध्या आहे पंचवीस एक शेळ्या आहे फार्मवरती. उठ. भैया याला म्हणतात. तिचं दुधू काढणार आहे आपण आता. दिदी लक्ष ठेव बर का. दोन टाइम दूध काढतो भाऊ आपण.
बघू शकता मित्र हो, दीड लिटर दूध, मोकळं ढाकळं. चारा आहे का? किती शेती आहे? तर मित्रांनो, लाईक करून घ्या सर्वप्रथम. तर चारा बघा, चारा आपण फिरस्तीमध्ये शेळ्या चारतो आणि शेती आपल्याला चार पाच एकर शेती आहे. पण शेतीचा उपयोग आपण शेळी पालनासाठी नाही, तर शेळी पालनाचा शेतीसाठी करतोय सध्याच्या काळात म्हणायला जर गेलं तर. दे कुठे तू ये ठेव ना. मित्र हो, काहीतरी प्रश्न असेल तर विचारे नक्की. चाल ना. पप्पा कुठे गेले? चाल ना मग, दूध टाकायचं. मित्रांनो, आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरील एक नवीन प्रयोग तुम्हाला दाखवतो मी. ही बघा वस्तू, दिसली का? कुठे आहे तुमचं गाव? आमचं गाव छत्रपती संभाजीनगर, जिल्हा वैजापूर तालुका. आता हे बघा, समोर दिसत असलेली पाठ ही पहिलं रुई, ही सुद्धा दीड लिटर दूध देते. हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी जोपर्यंत दूध काढतो त्यावेळेला मला कमेंट वाचता येत नाही, त्याच्यामुळे उभा राहून मी कमेंट वाचून घेतो. तुम्ही किती मोठा कमेंट करा, तोपर्यंत हिचं दूध काढतो मी. कुठे? ए ए ए आवरा रे, तुझी आवरलं का?
कुठे आहे कमेंट गायब? अब इसकी बारी.